लोकांनी एकदा ठरवलं की फायनान्स मिनिस्टरचं काय होतं हे तुम्ही बघितलेलं आहे समजा गुगल नाही तर आपला मोबाईल नाही तर त्याची रिएक्शन काय होणार आहे जे आपल्याला नेपाळमध्ये दिसलं भारतामध्ये सुद्धा घडू शकतं हे आपण लक्षात घ्या भारताबरोबर जगातला कुठलाही देश उभा राहत नाही अशी असणारी परिस्थिती आहे देशवासियांनाच आता निर्णय घ्यावा लागेल मोदीचा इगो जपायचा की देशाला जपायचा अमेरिकेबरोबर पन्नास टक्के टॅरिफ लावल्यामुळे भारताचा माल अमेरिकेत गे न गेल्यामुळे तीन कोटी चव्वेचाळीस लाख लोक भारतामधले बेरोजगार येत्या सहा महिन्यामध्ये होतील अशी परिस्थिती त्या ठिकाणी दिसते याच्याच बरोबर जे दोन मोठे उद्योग आहेत ते म्हणजे फिशरीजचा जो उद्योग आहे तो माशांचा उद्योग आहे तो दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये शंभर मासे गेले असतील तर त्याच्यापैकी ब्याण्णव टक्के म्हणजे नाईंटी टू हे अमेरिकेला गेले अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे पन्नास टक्के टॅरिफमुळे आता आपला मासाही अमेरिकेला जाणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे दुसरं जे आहे ते चर्म उद्योग आहे चर्म उद्योगामधला असणारा पन्नास टक्के आपला माल जो आहे तो अमेरिकेला जातो टॅरिफमुळे आता पन्नास टक्केही त्या ठिकाणी जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून ह्या दोन सेक्टरमधला मी जी आकडेवारी सांगितली आहे त्याच्यामध्ये ती नाही आहे तर ती ॲड केली तर एकंदरीत ज्याला आपल्याला म्हणता येत की चार साडेचार कोटी जी एम्प्लॉईड माणूस आहे तो आता अनएम्प्लॉईड होणार अशी असणारी परिस्थिती आहे आणि एवढ्याचसाठी की मोदींचा इगो कुठेतरी हर्ट झाला अशी असणारी परिस्थिती आहे आणि मुण म्हणून मी असं म्हणेन की देशवासियांनाच आता निर्णय घ्यावा लागेल की मोदीचा इगो जपायचा मोदीचा इगो जपायचा की देशाला जपायचा हा त्याच्यातला असणारा महत्वाचा भाग आहे मोदीचा इगो जपायचा असेल तर ही बेरोजगारी अजून वाढेल कदाचित ही बेरोजगारी वाढल्यामुळे जे आपल्याला बांगलादेशमध्ये दिसलं जे आपल्याला नेपाळमध्ये दिसलं <laughs> ते पुन्हा भारतामध्ये सुद्धा घडू शकतं हे आपण लक्षात घ्या कारण का एम्प्लॉईड क्लास हा त्याच्यामधला आहे दुसरा त्याच्यामधला असणारा मिडल क्लास जो आहे की ज्याची अजून चर्चा सुरुवात झाली नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि ती म्हणजे गुगल गुगल ही अमेरिकन कंपनी आहे भारतामध्ये स्वतःचा असणारा इंटरनेट नाही आहे आपण असणारा गुगल गुगलच वापरतो गुगलचं जगभराचं असणारं जे इन्कम आहे ते तीनशे सात बिलियन डॉलर एवढं आहे आणि भारताचं त्याच्यामध्ये इन्कम जर आपण पाय पाहिलं तर ते फक्त तीन ते चार बिलियन डॉलर एवढी असणारी परिस्थिती आहे म्हणजे उद्या मोदीचा इगो जो अमेरिकेबरोबर लढतोय अशी असणारी परिस्थिती आहे त्यांनी हे तीन ते चार कोटी बिलियन डॉलर्स फॉरगो करायचं ठरवलं आणि गुगलची सर्व्हिस बंद केली तर परिणाम किती वाढणार हे आपण असणार लक्षात घ्या अशी असताना परिस्थिती आहे दुसरं जे आहे आणि जे रियालिटी आहे मला असताना त्या ठिकाणी दिसतंय की ट्रम्प यांनी असताना एका ठिकाणी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की या देशातलं काम करण्या का, या देशातलं काम दुसऱ्या देशामध्ये जाऊन करण्यासाठी जी काही सोय उभी केलेली असेल त्याच्यावरती सुद्धा आम्ही असणारा पन्नास टक्के टॅरिफ त्या ठिकाणी लावू म्हणजे आपला असणारा आय टी सेक्टर हा जो सगळा भाग आहे हा जो मिडल क्लास टोटल मिडल क्लास जो आहे या टोटल मिडल क्लासला त्यांनी वेटीस धरलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे की पन्नास टक्के जर त्यांनी टॅरिफ लावलं तर आपण आउट ऑफ बिझनेस जातो अशी असणारी परिस्थिती आहे आणि आय टीच्या अनेक कंपन्या ह्या ठिकाणी बंद होतील अशी परिस्थिती आहे आय टीच्या कंपन्या बंद झाल्या तर बेरोजगारी वाढते ही आपण लक्षात घ्या आणि बेरोजगारी वाढली तर जिग वर्कर म्हणून ज्याला आपण म्हणतो त्याच्या नोकरीवरती सुद्धा परिणाम होईल अशी असणारी परिस्थिती आहे आपण रशियाबरोबर गेलो पाहिजे की अमेरिकेबरोबर गेलो पाहिजे हे काही मी मांडत नाही आहे आम्ही असणारा म्हणतोय की आत्तापर्यंत असणारं भारत भारतीय सरकार जी होती त्यांनी अत्यंत चांगल्या रीतीने बॅलन्सिंग पॉलिसी म्हणून त्या ठिकाणी ठेवली होती रशियाबरोबर सुद्धा आणि अमेरिकेबरोबर सुद्धा युक्रेनचं युद्ध झालं तरीही आपण असणारा दोघांबरोबर त्या ठिकाणी राहिलो पण आता युक्रेनमधलं युद्ध थांबलं पाहिजे या दृष्टीने असणाऱ्या जी काही पावलं टाकल्या जात आहेत त्या पावलांमध्ये असणारं भारताचं महत्त्वाचं पाऊल आहे असं त्या ठिकाणी जे म्हटलं जात आहे आणि भारत कुठल्याही परिस्थितीमध्ये युक्रेनचं युद्ध थांबावं यासाठी काहीच प्रयत्न करत नाहीत म्हणून असणारा भारताबरोबर कु जगातला कुठलाही देश उभा राहत नाही अशी असणारी परिस्थिती आहे स्विझर्लंडसारख्या देशाने परवाच्या यू एनच्या बैठकीमध्ये आपल्यावरती एक्युजेशन केलं अशी असणारी परिस्थिती आहे की जे कधीच स्वित्झर्लंड करत नव्हतं आमचं स्वतःचं असं म्हणणं आहे की जनतेला आता निर्णय घेणं महत्त्वाचं आहे की देश महत्त्व आहे की मोदींचा इगो हा महत्त्वाचा आहे देश हा जर महत्त्वाचा असेल तर मग मोदींना हटवल्याशिवाय दुसरा मार्ग नाही अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा जनतेने ह्याचा असणारा निकाल घेतला पाहिजे परिस्थिती आम्ही जनतेपुढे मांडलेली आहे की काय होऊ शकते आणि काय होणार आहे उद्या जे नेपालमध्ये घडलं किंवा बांगलादेशमध्ये घडलं किंवा जे फ्रान्समध्ये घडलं जे अल्जेरियामध्ये घडलं ते भारतामध्ये सुद्धा घडू शकतं याची दक्षता आपण त्या ठिकाणी बाळगली पाहिजे कारण का एका बाजूला मी असं आपल्याला दाखवलं की कारागीर वर्ग याच्यावरती पन्नास टक्क्याचा इफेक्ट होतोय म्हणजे झाला आहे त्या ह्याच्यामध्ये आणि दुसऱ्या बाजूस हा जो वाईट कॉलर आहे आय टीमधला जो आहे त्याच्यावरती इफेक्ट होण्याची असणारी शक्यता त्या ठिकाणी वर्तवल्या जाते पन्नास टक्के टॅरिफ त्या ठिकाणी जर लावलं तर माया अंदाजानं आहे अशा असणाऱ्या कालावधीमध्ये नॉर्मलायझेशन ऑफ रिलेशन हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असं त्या ठिकाणी मानतो आणि कोणाचा तरी इगो हा आड येणार असेल तर देश हा महत्त्वाचा असं मी त्या ठिकाणी मानतो आणि ह्या दृष्टीने जनतेने पावलं टाक टाकली पाहिजेत समजा गुगल नाही तर आपला मोबाईल नाही माझं म्हणणं असं आहे जो मोबाईल वापरणारा आहे त्यांनी पहिल्यांदा स्वतःहून प्रामाणिकपणे उत्तर द्यावं स्वतःलाच की उद्या त्याला मोबाईल वापरायला मिळालं नाही फेसबुक वापरायला मिळालं नाही इन्स्टाग्रॅम वापरायला ना। मिळालं नाही त्याला असणारा सिग्नल वापरायला मिळालं नाही तर त्याची रिॲक्शन काय होणार आहे त्याची स्वतःची रिॲक्शन ही जनरल रिॲक्शन हा एका बाजूला की जो यंगर जनरेशन आहे म्हणजे तो सर्विसमध्ये पण आहे आणि अजून सर्विसमध्ये लागायचा आहे असाही वर्ग आहे त्याच्यामध्ये दुसरा जो आहे मी त्याच्यामध्ये म्हणालो आहे की जो डिग्री घेऊन बाहेर पडून आय टी सेक्टरमध्ये लागलेला आहे त्या आय टी सेक्टरवरती सुद्धा ट्रम्प असं म्हणतात आहेत मी फिफ्टी पर्सेंट टॅरिफ लावेन अजून लावला नाही आहे लावेन असं तो म्हणतोय ज्या दिवशी तो फिफ्टी पर्सेंट लावेन त्या दिवशी हा जो ऑफशोर म्हणून आपण असणारा काम करतोय तो पूर्णपणे आउट ऑफ मार्केट जाईल कॉम्पिटेटिव्ह जे आहे ते कॉम्पिटेटिव्हनेस त्या ठिकाणी संपेल आणि ते जर संपलं तर मग हा पुन्हा बेरोजगारीकडे वाढतो अशी असणारी परिस्थिती आहे मला दिसतेच आहे का मी स्वतःहूनच कर हे करतो की आज मला असणारं एक इन्कम आहे स्टेबल आहे माझं कुटुंब स्टेबल आहे उद्या मला इन्कमच येणार नसेल तर मी सस्टेन किती महिने होणार त्या मी काही महिने फक्त सस्टेन होऊ शकतो हु, पूर्णपणे आयुष्यभर सस्टेन होऊ शकत नाही आणि अशा वेळेस मग मी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही कायदा एक लक्षात घ्या कायदा तिथेही होता आणि कायदा बांगलादेशमध्येही होता लोकांनी एकदा ठरवलं की फायनान्स मिनिस्टरचं काय होतं हे तुम्ही बघितलेलं आहे त्याच्यामुळे लोकांसमोर कायदा राहत नसतो लोकच कायदा असतात आणि आत्ताच्या भारताच्या व्यवस्थेमध्ये आपण स्वातंत्र्य आहोत तेव्हा लोकच हा कायदा आहे पार्लमेंटने केलेला कायदा हा फक्त लॉ अँड ऑर्डरसाठी आहे पण लोक स्वतःहून स्वतःचा कायदा करतात ठोकायचा कायदा हा लोकांचाच कायदा असतो आपण फक्त रशियाचा ऑइल घेतो आहे आणि ते युरोपियन कंट्रीजना विकतो आहे ज्याला गरज आहे त्याला आपण विकतो आहे आणि त्याच्यातनं असताना मी मग आपल्याला म्हणालो की प्रॉफिट झाला त्या प्रॉफिटपैकी ऐंशी टक्के प्रॉफिट फोर्टी फोर थाउजंड क्रोर्स हे एका अंबानीकडे म्हणजे या देशातली फॉरेन इको फॉरेन पॉलिसी जी आहे ती फक्त एका माणसासाठी नरेंद्र मोदी राबवतात आहेत आणि ते म्हणजे अंबानी आपला चहा सांची चहा संपर्क नाईन वन थ्री झिरो झिरो सिक्स वन झिरो सिक्स सिक्स डबल नाईन टू थ्री वन नाईन वन नाईन वन सिक्स